आज राज्यात लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचं मतदान होत आहे. आज जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये जळगाव जिल्ह्याचे तब्बल चार वेळा खासदार असणारे माजी केंद्रीय मंत्री अण्णासाहेब एम के पाटील यांनी आज वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी आपल्या मूळ गावी म्हणजेच हातगाव येथे जाऊन मतदानाचा हक्क बजावला. पूर्व केंद्रीय मंत्री एम के अण्णा पाटील म्हणाले की आज लोकशाहीच्या महापर्वामध्ये आपलं पवित्र मत हे दान केलं पाहिजे, त्यासाठी सर्वांनी मतदानासाठी घराबाहेर निघून मतदान करायला हवं. जळगाव जिल्ह्यामध्ये निश्चितच यावेळी मतदानाचा आकडाही वाढेल. त्याचबरोबर ही निवडणूक राज्याची नव्हे तर देशाची निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षात देश प्रगतीपथावर आहे. डेव्हलपमेंट आणि आर्थिक आर्थिकदृष्ट्या सुद्धा देशाने भरपूर प्रगती केली आहे. त्यामुळे सर्वांनी मतदान करायलाच हवं असं आवाहन माजी केंद्रीय मंत्री एम के अण्णा पाटील यांनी केलं.
राज्यामध्ये आज अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. या ठिकाणी मी आता जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यामध्ये आहे आणि माझ्यासोबत या ठिकाणी केंद्रीय माजी केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्री अण्णासाहेब एम के पाटील, ज्यांनी ह्या जळगाव लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. चार वेळा ते सलग खासदार होते. इथेनॉल मॅन म्हणून त्यांची ओळख आहे. अण्णा, आत्ता तुम्ही मतदान केलेलं आहे, कसं बघताय तुम्ही ह्या स लोकतंत्राच्या महापर्वाकडे?
हे पहा, हे लोकतंत्र आणि आमची जनता अतिशय जागरूक झाली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जे कामं केलेत ते सगळ्या कॅटेगरीच्या लोकांसाठी आणि सगळ्या लोकांचं भलं व्हावं याच्यासाठी केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की त्याचा विश्वास या लोकांना मिळाला आहे आणि लोकही त्या भरोश्यावर, त्या विचारावर पोहोचलेत आणि त्याचा नक्की निकाल या मतदान मतदानाच्या माध्यमातून होईल आणि परत मोदी साहेब हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील.
परंतु आता अनेक राज्यांमध्ये निवडणुका होत आहेत, कारण की हा चौथा टप्पा जो आहे, कुठेतरी महाराष्ट्राची जी मतदानाची जी संख्या आहे ती कमी होताना दिसते. कारण की जी टक्केवारी आत्तापर्यंत आजचा जो आकडा बघितला जळगाव जिल्ह्याचा, अकरा वाजेपर्यंत फक्त सोळा टक्के मतदान झालंय. कसं बघताय?
नाही, तुम्हाला तर मी सांगितलं की अतिशय कडक उन्हाळा या खानदेशामध्ये आहे आणि उन्हाच्या माध्यमातून जर विचार केला तर लोक जरा परेशान आहेत. त्यातल्या त्यात वयस्कर माणसांना अवघड आहे आणि ज्यांना लहान मुलं बाळ असतात त्यांनासुद्धा उन्हाचं खूप हे होत आहे आणि त्याच्यामुळे यदाकदाचित एक मोठा परिणाम असेल. आणि दुसरा परिणाम हा असेल की थोडीशी नाराजी काही ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून, बेरोजगारांच्या माध्यमातून जी काही असेल त्याच्याकरता निश्चित पुढच्या वेळेस चांगल्या पद्धतीचं धोरण घेऊन त्यांना कुठेतरी देशाच्या प्रगतीच्या मार्गावर, देशाच्या प्रगतीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न निश्चित होणार आहे. त्यामुळे मला नाही वाटत की आत्ता त्यांना अडचण येईल. टक्केवारी जी आहे कमी झालेली थोडीशी या अकरा वाजेपर्यंत या जास्तीत जास्त माझा तर असा अंदाज आहे की उन्हामुळे ते जास्तीत जास्त असेल.
हम्म. साधारण किती टक्के मतदान अपेक्षित आहे जळगाव जिल्ह्यात?
जळगाव जिल्ह्यामध्ये माझ्या मते कमीत कमी पासष्ट टक्के व्हायला पाहिजे, सिक्स्टी Five percent.
पासष्ट टक्के. परंतु कुठेतरी जे युवक आहेत ते कुठेतरी मतदान करण्यासाठी पुढे येत नाही आहेत, कुठेतरी त्यांच्यामध्ये सुद्धा संभ्रम निर्माण झालेला आहे.
युवकांमध्ये संभ्रम झालेला आहे असं मला वाटत नाही, परंतु संभ्रम जो झाला असेल तो शेवटी लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कोणी कोण कोणत्या विचाराने करतो, काय करतो याचा परिणाम यदाकदाचित त्यांच्यावर झाला असेल आणि एखाद्या वेळेला त्यांना मिसगाईड केलं गेलं असेल तर त्याचेही निकाल यदाकदाचित वेगळ्या पद्धतीने होतील. परंतु एक निश्चित आहे की मोदी साहेबांनी किंवा या सरकारने, भारतीय जनता पक्षाच्या सरकारने जे काही सगळ्या कॅटेगरीच्या का कामासाठी महत्त्व दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून या देशाची प्रगती होते, ती निश्चित रूपाने चांगली होते असं माझं मत आहे.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, कारण की सगळ्यांना आपण कसं आवाहन करणार, अजून एक टप्पा बाकी आहे मतदानाचा.
हां, प्रश्न असा आहे की बाकीच्यांना जे आव्हान करायचं आहे त्या आव्हानाच्या दृष्टीने लोकांना जे काही सांगायचं, जे काही विषय आहेत हे पटवून देऊन शक्यतोवर त्यांच्या डोक्यामध्ये किंवा त्यांच्या विचारामध्ये निश्चित रूपाने बसलं पाहिजे की काहीतरी या दहा वर्षामध्ये जे काही पूर्वीच्या काळात साठ वर्षात झालं नाही हे दहा वर्षामध्ये झालं आहे आणि ते त्यांना मान्य करण्यासाठी पटवून देण्याची आमच्या कार्यकर्त्यांची, आमची युवा युवा शक्तीची अतिशय जरूर आहे.
निश्चितच हे होते माझ्यासोबत पूर्व केंद्रीय मंत्री एम के अण्णा पाटील. त्यांनी सुद्धा या ठिकाणी युवकांना असेल किंवा शेतकऱ्यांना असेल मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे, मतदान केलं पाहिजे असं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, चाळीसगाव.